राजमाता Ahilyabai Holkar, ज्यांनी आपल्या हिमतीने आणि दूरदृष्टीने संपूर्ण राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेचं स्वरूप बदलून टाकलं. ज्या काळात फक्त पुरुषांना शिक्षणाचा हक्क होता, त्या काळात अहिल्याबाईंच्या वडिलांनी ही परंपरा मोडत आपल्या मुलीला घरातच शिकवायला सुरुवात केली. वयाच्या आठव्या वर्षी अहिल्याबाईंचा विवाह माळव्याचे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. पण सतराशे चोपन्न साली खंडेराव युद्धात वीरमरण पावले. पुढे सतराशे सहासष्ट मध्ये मल्हाररावांचे देखील निधन झाले. अशा परिस्थितीत सतराशे सदुसष्ट मध्ये अहिल्याबाईंनी स्वतः प्रांताची धुरा सांभाळली. त्यांनी रोज जनता दरबार भरवण्यास सुरुवात केली, ज्यात गरीब असो की श्रीमंत, प्रत्येकाला एक समान न्याय होता. शिक्षण, आरोग्य, रस्ते, न्यायव्यवस्था अशा प्रत्येक क्षेत्रात त्यांनी बदल घडवून आणले. विहिरी, पाणपोया बांधल्या, वृक्ष लागवड केली, यात्रेकरूंसाठी विश्रांतीगृह उभी केली, विद्वान, व्यापारी आणि हस्तकारागिरांना राजाश्रय दिला. काशी विश्वनाथासारख्या मंदिराचं पुनरुत्थान केलं. प्रांताच्या राजधानी Maheshwarला एक सांस्कृतिक केंद्र बनवलं. त्या काळी जेव्हा इतर प्रांत दुष्काळाने होरपळत होते, तेव्हा राणी अहिल्याबाईंनी आपल्या प्रांतात Textile Industry उभी केली. लोकांवर कर लादण्यापेक्षा त्यांनी रोजगार वाढवला. आज जगप्रसिद्ध Maheshwar साडी याच प्रयत्नाचं फळ आहे. याशिवाय अहिल्याबाईंनी स्त्रियांना सैन्यात स्थान देत त्यांची फौज तयार केली. त्यांना शस्त्रास्त्र चालवणं शिकवलं. अहिल्याबाई प्रजेसाठी फक्त एक महाराणी नव्हत्या, तर प्रत्येक संकटात ढाल बनणाऱ्या एक राजमाता होत्या. अशा या थोर राजमातेला आणि त्यांच्या दूरदृष्टीला आमचा प्रणाम.